चला तर स्वागत आहे तुमचं Sangita's kitchen चॅनलमध्ये. आज बनवत आहोत आपण बेसनचे वडे आणि खोबरं आणि टमाटा ह्याची आमटी. त्यासाठी मी साहित्य घेतले कोथिंबीर, कढीपत्ता, अद्रक, लसूण आमटीसाठी आणि इकडं एक अद्रक नाही सॉरी अद्रक नाही खोबरं आणि का कांदा टमाटा मी भाजायला टाकले. इकडे गॅस चालू करते. आता आपण थोडंसं बेसन करून घेणार आहोत आधी, आणि मग त्याच्या वड्या पडणार आहोत. बेसनमध्ये टाकण्यासाठी मी थोडंसं अद्रक आणि लसूण आणि थोडीशी कोथिंबीर वाटून घेणार आहे आणि जिरे थोडेसे. हे बघा थोडेसे जिरे. आता हे मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे. हे बघा कढई गरम झाली, मी थोडंसं तेल टाकत आहे. तेल गरम झालं आहे, मी थोडीशी मोहरी टाकत आहे आणि थोडंसं जिरे, कढीपत्ता. आता हे वाटलेलं अद्रक, लसूण आणि थोडंसं जिरे टाकले. हे छानसं आपलं परतून घ्यायचं आपल्याला. आता टाकत आहे मी थोडंसं हिंग. हे बघा हळद, धना पावडर, मीठ एक चम्मच. आता हे छानसं मिक्स झालेलं आहे, भाजून पण झालेलं आहे. आता आपण टाकत आहोत बेसन.
छानसं असं गाठी होऊ द्यायचं नाही आपल्याला. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला बेसन शिजवून घ्यायचं आहे. बेसन शिजून होते तोपर्यंत आपण भाजीची तयारी करू, टमाटा आणि हे बघा खोबरं थोडंसं वाटून घेतलंय. हे आता टाकत आहे कोथिंबीर, अद्रकचा एक छोटासा तुकडा, लसूण, कांदा, टमाटा. हे बघा, आता मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे. हे बघा, इकडं मसाला रेडी झाला आहे आपला. इकडं बेसन पण रेडी आहे. हे बघा, तेल गरम झालंय. आता टाकत आहे जिरे, कढीपत्ता. आता टाकत आहोत आपण मसाला. पाच मिनिटं झाले मसाला भाजून, तेल सुटले. आता टाकत आहोत आपण मसाले. हळद टाकले, लाल तिखट, कांदा लसूण मसाला, घरचा काळा मसाला, धना पावडर, चिमूटभर हिंग, मीठ एक दीड चम्मच, दोन मिनिटं ह्याला अजून भाजून घ्यायचं आपल्याला. हे बघा, तेल सुटलं, मसाला भाजून झाला आपला. आता टाकतो आहोत आपण पाणी.
हे बघा, आपली आमटी उकळते तोपर्यंत आपण इकडे वडे पाडून घेऊया. बघा, ताटाला मी थोडंसं तेल लावून घेणार आहे. हे असं पसरून घ्यायचं आपल्याला, गरम आहे. ह्याच्यावरती थोडंसं खोबरं किसून टाकणार आहे सगळीकडे. ह्याच्यावरती कोथिंबीर पण टाकणार आहे मी. एक दहा मिनिटासाठी असंच ठेवून देणार आहे, नंतर ना कट करणार आहे. इकडे आमटी पण आपले उकळून रेडी आहे. हे बघा, आता आपण ह्याचे वडे पाडून घेत आहोत. हे बघा, अशा पद्धतीने कट करून घेतले मी. आता आपण ताट रेडी करत आहोत. हे बघा, आपला रस्सा. हे बघा, अशा पद्धतीने आपलं रेडी झाले वडे आणि रस्सा, चपाती. त्याला ताटा रेडी केली मी जेवायला. चला तर आवडलं तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये सांगा. चला भेटू पुढच्या व्हिडिओत.